आणि असं म्हटलं जातं की याची पानं जरी हातात पकडून ठेवले तरीही हा तुमच्या शरीरातला बीपी कंट्रोल करते आहे. भारत सरकारच्या रेड लिस्टेड प्लांट्समधली टॉपची वनस्पती आहे, जिला म्हणतात नरक्या, ज्याला आपण रक्तचंदन म्हणायचं.
हां हां.
हा कोणत्याही प्रकारचे रेडिएशन असो, इव्हनली युरेनियमचं पण रेडिएशन हा स्वतःकडे ॲब्सॉर्ब करतो. म्हणून खूप ठिकाणी असं म्हणतात की भारतात जोपर्यंत टेटू आहे तोपर्यंत त्याला सॅलिसिलिक ॲसिड बोलवण्याची गरज पडत नाही. दोनशेच्या जवळपास आयुर्वेदिक वनस्पती आम्ही तयार करतो. या झाडाला संत ज्ञानेश्वरांच्या समाधीशी जोड समा संत ज्ञानेश्वरांसोबत जोडले गेलेलं आहे. असं म्हणतात संत ज्ञानेश्वरांनी जेव्हा समाधी घेतली, संजीवन समाधी घेतली, तेव्हा त्यांनी त्याच्या हातातली काठी समाधीच्या बाजूला रोवली आणि कालांतराने त्या काठीचा एक वृक्ष झाला. तो वृक्ष म्हणजे हा.
आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल वसुंधरामध्ये. आज आपण आलेलो अमरावती येथील जीवक नर्सरीमध्ये. तेथे आपण विविध झाडांची, वनस्पतींची, जे औषधीय गुणधर्म असलेले झाडं आहे त्यांची माहिती घेणार आहोत. तर तुमचा पहिल्यांदा परिचय द्या.
नमस्कार, मी मंगेश वाहने, अमरावती इथे राहतो. आपण मी ॲक्च्युली सगळ्यांना महत्त्वाचं म्हणजे नर्सरी करतोय, ते म्हणजे आयुर्वेदिक नर्सरी मेडिसिनल प्लांट्सची.
दादा, आपल्या नर्सरीचं नाव जे जीवक ठेवलं आहे तर ते त्याच्या मागचं काय उद्देश आहे?
जीवक याचा उद्देश असा आहे की जीवन देणारा सिम्पली एक हा एक येतो ज्याच्यामधून आम्ही आयुर्वेदा म्हणून प्रत्येकांना एक काही ना काही त्याच्यावर एखाद्या पर्टिक्युलर रोगांवर रेमेडी देण्याचा प्रयत्न करतो. दुसरं जीवक एक आयुर्वेदातले महान असे शस्त्र ऋषी होऊन गेलेत तक्षशिलामधले, आणि महत्त्वाचं म्हणजे की गौतम बुद्धाचे ते पर्सनल वैद्य पण होते, त्याच्यामुळे आम्ही एक तो नाव प्रिफर केलं त्याच्यासाठी जीवक म्हणून ठेवण्यासाठी.
आणि तुम्ही एवढं उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा हा नर्सरीचा व्यवसाय का अं, तुमचा जो वडिलोपार्जित म्हणजे एक छंद म्हणू शकतो आपण, तर तो काहून नोकरी सोडून सुद्धा तुम्ही हा का करता?
ॲक्च्युली वडील फॉरेस्टमध्ये होते, त्याच्यामुळं झाडाझुडपांसोबत आमचा आधीपासूनच लगाव होता. आणि त्यामध्ये काय की जेव्हा आम्ही ही नर्सरी चालू केली तर एक जोपासना याची झाल्या पाहिजे, संवर्धनाचं काम झालं पाहिजे. खूप सारे दुर्मिळ वृक्ष आहेत, वनस्पती आहेत, त्यात ने नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तो फक्त तो जतन करण्यासाठीच हे सगळ्या गोष्टी मी करतोय. त्याच्यामुळे इथे आम्ही जवळपास तरी दोनशेच्या जवळपास आयुर्वेदिक वनस्पती आम्ही तयार करतो, स्वतः तयार करतो. आणि त्याच्यातही काही असे दुर्मिळ पण वृक्ष आहेत, पाच दहा वृक्ष असे आहेत जे दुर्मिळ आहेत, उचलले रेड लिस्टेड आहेत, तर असेही आम्ही संवर्धन करतो त्याचं.
आता व्हिडिओमध्ये जे वृक्ष बद्दल आहे बघत आहे ते कशाचं आहे ते त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
आपण जे वृक्ष बघत आहे याला ॲक्च्युली म्हणतात लक्ष्मण फळ. रामफळ ऐकले असेल आपण, सीताफळ ऐकलेलं असेल, हनुमान फळ पण ऐकलं असेल. त्यामधलाच एक हा नवीन प्रकार आहे लक्ष्मण फळाचा. सायंटिफिक नाव येतोय ॲनोना मॅरिकोटा. ॲनोना म्हणजे लक्षात आलं असेल आपलं, रामफळ सीताफळाच्याच फॅमिलीतलं आहे.
हं, हं.
महत्त्वाचं म्हणजे हा अति अतिशय फायब्रस असा फ्रूट आहे, फळ फळ आहे. आणि दुसरं यामध्ये याच्या पानांमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामध्ये हा रक्तशुद्धी करण्याचं काम करतो. पुन्हा कॅन्सरच्या काही प्रकारामध्ये याचाही उपयोग केला जातो, त्याच्यामुळं अतिशय लाभदायक आहे, ज्याच्यामध्ये हा वाढलेल्या पांढऱ्या पेशींना कमी करण्याचं काम करतो.
आणि हा तुमच्या हातामध्ये असलेली वनस्पती याच्याबद्दल थोडी याची म्हणजे औषधीय गुणधर्म काय आहेत ते सांगा.
बहुतेक आपण सगळ्यांनी जी वनस्पती बघितलेली असेल कुठे ना कुठे, तरीही मी थोडी माहिती सांगतो आपल्याला. हिचं नाव आहे हाडजोड कांडवेल किंवा सिकस कॅन्ट्रॅग्युलिसिस असं सायंटिफिक नाव आहे. हाडजोड साहजिक लक्षात आलं असेल आपल्याला, लेप वगैरे जेव्हा फ्रॅक्चर वगैरे होतो तेव्हा लेप देण्यासाठी याचा वापर केला जातो. यामध्ये आपल्याकडे तीन व्हेरायटीज आहेत. एक म्हणजे कॉमन जी आपल्याला नेहमी सापडते, जिला चार धारी म्हणतात. जसं आपल्याला दिसत असेल याच्यावर, याला चार काठा आहे, चार धारी म्हणतो आपण त्याला. यामधलीच एक दुसरी आणखी एक आहे दोन धारी, जिला दोन धारच आहेत. आणि आणखी एक आहे माझ्याकडे ज्याला धारी नाही आहे, जिला गोल पण म्हणतात.
तर मग याच्या आकार ज्या धारीनुसार जे आहे त्याचे गुणधर्म बदलतात.
नाही, गुणधर्म सारखेच आहेत. एक त्याच्यामधल्या फक्त वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीज आहेत, ओरिजिनल व्हेरायटीज आहेत, हायब्रिड्स वगैरे नाही आहेत त्या. याचा महत्त्वाचा उपयोग हा कॅल्शियमचा सोर्स वाढव, शरीरातलं कॅल्शियम वाढवण्यासाठी केला जातो. मोडलेल्या हाड जे म्हणजे ज्याच्यासाठी लेप घेतो आपण त्याच्यासाठी याचा उपयोग केला जातो. आपण जी वनस्पती बघत आहे हिला म्हणतात दहीमन, दही पडस किंवा एक पाणी पडससुद्धा म्हटलं जातं. सायंटिफिक नाव आहे त्याचं कॉर्डिया मेकलोडी. अतिशय दुर्मिळ असा वृक्ष आहे. महत्त्वाचा उपयोग याचे काही ठिकाणी असं म्हटलं जातं की याची पानं जरी हातात पकडून ठेवलेत तरीही हा तुमच्या शरीरातला बीपी कंट्रोल करण्याचं काम करतो, रक्तशुद्ध म्हणजे रक्त कंट्रोल करण्याचं काम करतो, ब्लड फ्लो कंट्रोल करण्याचं काम करतो. सेकंडरी हा हृदय संबंधित विकारांवर सुद्धा अतिशय चांगले काम करतो.
तर हे म्हणजे याच्याहून स्पष्ट होते की जे लोक आता ॲलोपॅथीला मतलब एकदम डोक्यावर घेऊन बसले आहे त्यांना हा मतलब एक उत्तर असू शकते त्यांच्यासाठी.
असू बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि त्यांना जर त्यांनी जर या गोष्टीचा उपयोग घेतला तर नक्कीच ते त्यांच्या हां.
नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो.
ही आपल्या हातात जी वनस्पती आहे याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
आ, ही अतिशय अशी फेमस झालेली वनस्पती आपल्याला सगळ्यांना लक्षात असेल.
हा आता नुकताच त्याच्यावर एक मूवी पण आला होता पुष्पा, त्याच्यात.
बिलकुल बिलकुल हा तोच आहे ज्याला आपण रक्तचंदन म्हणतो.
हां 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 हां
आपण फक्त बघितलं की हा कमर्शियली लाकूड आहे, अतिशय महाग विकला जातो, तस्करी वगैरे होतो. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जरी आपण याचा विचार करतो तर याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा असा एक गुणधर्म आहे, तो म्हणजे रेडिएशन ॲब्सॉर्ब करण्याचा. हा कोणत्याही प्रकारचे रेडिएशन असो, इव्हनली युरेनियमचं पण रेडिएशन हा स्वतःकडे ॲब्सॉर्ब करतो.
म्हणजे जे लोक आता कॅन्सर जे रे रेडिएशनमुळे कॅन्सरचा ग्रस्त होत आहेत ते जर आजूबाजूला घराच्या जर लावले.
बिलकुल, हा त्यासाठी आम्ही त्याच्यासाठीच लोकांना सजेशन करतो की आपल्या घराच्या आजूबाजूला म्हणजे कुंड्यांमध्ये, वरांड्यामध्ये याला नक्की ठेवा. म्हणजे काय होतं, लहान मुलं असतात आपल्या घरातले, बाकी पण असतात, काही व्याधी असलेले लोक असतात, तर हा तो रेडिएशन जो प्रकार असतो तो सगळा आपल्याकडे ओढून घेतो.
आणि आता मोबाईलनं पण आपल्या जीवनात एक महत्त्वाचं स्थान घेतलं आहे, त्याच्यापासून आपण सुटका मिळवण्याचा प्रयत्न करतो.
मग बिलकुल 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 सुटका मिळवू शकतो. बिलकुल बिलकुल.
हां हां.
हा त्या त्यासाठी अतिशय चांगला असा वृक्ष आहे.
आणि दादा जर हे कोणा जर लागले समजा प्लांटेशनसाठी तर कसा काय त्याचा रेट वगैरे काय ते
आ, बघा वेगळे वेगळे रेट्स असतात. शेतामध्ये लावण्यासाठी कमी मोठे म्हणजे बल्कचे रेट असतात, तसं चिल्लरमधले वेगळे वेगळे असतात. तसे आपल्याकडे हा वन फिफ्टी रुपीजला अवेलेबल आहे.
स्टार्ट करा.
आता आपण जी ही वनस्पती पाहत आहे हिला म्हणतात सर्पगंधा. आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्वाची अशी वनस्पती ही आहे. याच्यापासून जे टॅबलेट्स तयार के याच्या रूट्सपासून जे टॅबलेट्स तयार केले जातात, महत्त्वाचं ते सगळ्यात जास्त इन्सोमनिया म्हणजे झोपेचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो. मेनली ब्रेनसाठी जेवढे ब्रेनमधले जेवढे विकार आहेत, चिडचिडेपण वगैरे वगैरे, त्यासाठी याचा वापर, याच्या रूट्सचा वापर केला जातो. त्याच्यामुळे अतिशय महत्त्वाची अशी वनस्पती आहे, दुर्मिळ वनस्पती आहे. आता जी वनस्पती आपण बघत आहे हिला म्हणतात अश्वगंधा. आपण सर्वांनाच माहिती असेल याबद्दल. अश्वगंधा विदानिया सोमनीफेरा असं त्याचं सा सायंटिफिक नाव आहे. तर कॉमन त्याला इंडियन जिन्सिन म्हणून पण वा ओळखला जातं. सगळ्यात महत्त्वाचं श अतिशय शक्तिवर्धक असतं. खूप साऱ्या बिमाऱ्यांवर याचा वर्क होतो. शरीरातल्या हड्ड्या, नसा आणि मसल्स यांना ताकद देण्याचा हा काम करतो. आता जी वनस्पती आपण बघत आहे हिला म्हणतात खंडूचक्का, अजान वृक्ष असं याचं नाव आहे. ईर्षा लेविस सायंटिफिक नाव येतो. या झाडाबद्दल एक आध्यात्मिक माहिती खूप चांगली आहे. या झाडाला संत ज्ञानेश्वरांच्या समाधीशी जोड समा संत ज्ञानेश्वरांसोबत जोडले गेलेलं आहे. असं म्हणतात संत ज्ञानेश्वरांनी जेव्हा समाधी घेतली, संजीवन समाधी घेतली, तेव्हा त्यांनी त्याच्या हातातली काठी समाधीच्या बाजूला रोवली आणि कालांतराने त्या काठीचा एक वृक्ष झाला. तो वृक्ष म्हणजे हाच अजान वृक्ष. असं याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या व्यतिरिक्तही आपण याच्या औषधी गुणधर्माकडे बघितलं असता याला <clears throat> खाण्यासाठी पण वापरतात, ज्यामध्ये याला दु खाल्लं असतं, याचे पानं चरगडले असतात, हा पानासारखा पानासारखा रंगतो. <clears throat> त्याच्यामुळे याला दातरंग असं मराठी भाषेत दुसरं नाव पण आहे. हा पान खाल्ल्यामुळं आपल्या शरीरातलं आयरनची कमी पूर्ण होतं. पुन्हा बाहेरून लावण्यासाठी पण याचा वापर केला जातो. सूज, मार, लचक किंवा फ्रॅक्चर याच्यावरही याचा लेप लावला जातो. आता ज्या आपण शेंगा बघत आहे याला टेटू म्हणतात, टेटूच्या शेंगा, शोनकच्या शेंगा पण म्हणतात.
दशमुलामधलं अतिशय महत्त्वाचं झाड आहे, त्याच्यामध्ये ज्याच्या रूट्स वापरले जातात. याच्या रूट्सपासून महत्त्वाचं म्हणजे फूडसाठी जे वापरणारं सॅलिसिलिक ॲसिड आहे त्याचा सगळ्यात जास्त सोर्स याच्या रूट्समध्ये असतो. म्हणून खूप ठिकाणी असं म्हणतात की भारतात जोपर्यंत टेटू आहे तोपर्यंत त्याला सॅलिसिलिक ॲसिड बोलवण्याची गरज पडत नाही. दुसरं याचं वर्णन म्हणजे याला सांगेल, याला एका एका जर्नलमध्ये विदेशातून प्रसारित होणाऱ्या एका जर्नलमध्ये याला ऑरिझायला, याचं सायंटिफिक नाव आहे ऑरिझायलम इंडिका. तर याला एक अतिशयोक्ती असं संबोधन दिलं गेलं किंवा अतिशयोक्ती म्हटल्यापेक्षा रिअल असं संबोधन दिलं गेलं, ऑरिझायलम इंडिकम अ थ्रोट डॉक्टर, म्हणजे माउथ टू थ्रोट याच्या विकारांवर अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो हा. आणि महत्त्वाचं म्हणजे याचं ज्या सीड्स असतात त्यात सगळ्यात जास्त गुणकारी आहेत. बारीक पापुद्र्यासारखं श- बिया असतात. तुम्हाला आपल्या तोंडाला आलेले फोडं, जिभेला आलेले फोडं, गळ्याला आलेले फोडं, टॉन्सिल्स, बसलेला आवाज, याच्यासाठी एक मात्र अतिशय चांगलं असं आहे. फक्त याची बीज सगळ्यात राहा, तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये याच्याने फरक दिसतो. दोन म्हणजे दोन ठेवण दोन ठेवलेले आहे त्याच्या. जसं या याच्या सीड्स आहे, जसं आपण मागे सांगितलं की ऑरिझालम इंडिका थ्रोट डॉक्टर, तर या बिया त्याच्या पतल्या पातळ बिया असतात, उडत कुठेही जाऊन दूरपर्यंत प्रसार होतो. हा प्रचार प्रसाराचा त्याचा मार्ग आहे. ठेवण अतिशय सुंदर आहे. पहिली बाजू सीड्सची पूर्ण आपण बाजूला केली, एक आहे छोटंसं पतलं असं पापुद्रा असतो पडद्यासारखा, हा पुन्हा बाजूला केला की खाली आणखी सीड्स असतात
लेयर्स,
आणि अतिशय सुंदर अशी ठेवण असतात त्याची बघा सीड्सची. चार ते पाचशे एका से एका बियामध्ये एका शेंगेमध्ये चारशे ते पाचशे बिया निघतात. यालाच याच्याच बिया चघळून आपण गळ्याचे mouth to mouth to throat याच्यातला जेवढेही प्रॉब्लेम असतात त्याच्यावर आपण याचा वापर करू शकतो. याला प्राईड ऑफ इंडिया या नावाने सुद्धा ओळखल्या जातात. दुसरं आहे टामन, आणि ज्याला म्हणतो आपल्या महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. <coughs> अतिशय सुंदर असे फुलं त्याला. आता जी वनस्पती आपण बघत आहे, आता पतझड असल्या कारणाने सगळे पानं गेले, एकाच उरलेलं आहे, पण अतिशय महत्त्वाची, अतिशय दुर्मिळ अशी वनस्पती आहे. भारत सरकारच्या रेड लिस्टेड प्लांट्समधली टॉपची वनस्पती आहे, जिला म्हणतात नरक्या. नरक्या एका टाईमला महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यापासून तर पश्चिम घाटापर्यंत याचे जंगल होतं, पण अतिशय वृक्षतोड, तस्करी याच्यामध्ये पूर्ण हा नायना सफाट झाला. महत्त्वाचं चायनाच्या मार्क ब्लॅक मार्केटमध्ये अतिशय जास्त महत्त्व होतं, ज्यामध्ये ते मेल एन्हान्सर म्हणजे पौरुषिक शक्ती वाढवण्यासाठी याचे इंजेक्शन तयार करत करायचे. त्याच्यामुळे हा भारतातून जवळपास संपत आलेला होता. तरीही आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही ठिकाणी त्याची सेंच्युरी स्थापन करून त्याला संरक्षित केलेलं आहे. तसं म्हटलं तर अमरावतीतला एकमात्र झाड नरक्या. तिथे जर आपल्याला काही प्लांट्स बघायचे असतील, आणखी काही वनस्पतीची माहिती पाहिजे असेल तर आपण माझ्या नर्सरीला व्हिजिट करू शकता.
अ, नर्सरीचं नाव आहे जीवक मेडिसिनल प्लांट नर्सरी, अ, नागार्जुन कॉलनी, तपोवन गेटजवळ. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine one one zero four nine three eight five zero.
पुढील भागात आपण बघणार आहोत आणखीन काही दुर्मिळ झा वनस्पतींविषयी माहिती. तर तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या घराआजूबाजूच्या पशुपक्ष्यांची आणि झाडांची. आणि शक्य होत असेल तर अशा प्रकारचा एक पाण्याचं पात्र आपण आपल्या घराच्या आवारात लावू शकतो, जेणेकरून तेथे राहणाऱ्या आजूबाजूच्या पक्ष्यांना पाण्याची सोय होईल. आणि आमचा हा प्रयत्न कसा वाटला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे पण अशीच काही नाविन्यपूर्ण माहिती किंवा उपक्रम असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यांना जगासमोर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. बघत रहा वसुंधरा.
यामध्ये आणखी आयुर्वेदात एक योग सांगितलेला आहे, त्याला स्वर्णवच्छा योग म्हणतात, ज्यामध्ये याची जे रूट्स असतात त्याला सोन्याची तार लावून, तार गुंडाळून पुन्हा त्याला पुरून दिलं जातं, ज्याच्या कारणाने काय होतं.